Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
कुटुंबात आईला जेवढं महत्त्व असतं तेवढं महत्त्व वडिलांना मिळणं आवश्यक. हरिभक्तपरायण अमोल महाराज सूळ. हजारो मान्यवरांनी वाहिली बोराटवाडी येथे कैलासवासी भगवानदादा व कैलासवासी कमलताई गोरे यांना भावपूर्ण आदरांजली. आजकाल आपण समाजात बघतो, बहुतांश कुटुंबात आई जबाबदार व्यक्ती असते याबद्दल दुमत नाही, पण तेवढीच जबाबदारी वडीलही पार पाडत असतात. परंतु अनेक कुटुंबात आईला मोठं महत्त्व दिलं जातं तर वडिलांना दुजाभाव वागणूक दिली जाते. खरं तर वृद्धापकाळात वडिलांनाही महत्त्व दिलं आणि आपुलकीने विचारपूस केली तर निश्चितच त्यांनाही बरं वाटेल, असं मत सुप्रसिद्ध कीर्तनकार अमोल महाराज सूळ यांनी बोराटवाडी, तालुका माण येथे व्यक्त केलं. राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांचे वडील स्वर्गीय भगवानराव रामचंद्र गोरे दादा यांचे प्रथम पुण्यस्मरण वर्षश्राद्ध तसेच नामदार जयकुमार गोरे भाऊंच्या आई स्वर्गीय कमलताई भगवानराव गोरे यांच्या 14व्या पुण्यस्मरण निमित्त आयोजित कीर्तन कार्यक्रमात सूळ महाराज बोलत होते. कमलकुंज निवास, बोराटवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी दिनांक 14 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 10 ते 12:30 वाजेपर्यंत हरिभक्तपरायण श्री अमोल महाराज सूळ यांचा कीर्तन कार्यक्रम आणि त्यानंतर दुपारी 12:30 वाजता पुष्पवृष्टी अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. सातारा जिल्हा माण खटाव मतदारसंघ तसेच सोलापूर जिल्ह्यातील हजारो मान्यवरांनी यावेळी कैलासवासी भगवानदादा व कैलासवासी कमलताई यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत भावपूर्ण आदरांजली वाहिली.
मिरासी केली हे सांगतात माझ्या वडिलांची मिरासी का देवा. शब्द स्वामीजी महत्वाचा आहे, वडील दुसरा शब्द महत्वाचा आहे चरण सेवा. आजपर्यंत मी तुझी चरण सेवा केली, फक्त देवा ही चरण सेवा आमच्या बाप दादेनं करून आमच्या पदरात घातली रे. तर लय झटले. मी आदरणीय दादांबद्दलच बोलेल असं नाही, मोठी नाही तो होत. गेल्या 14 वर्षानंतर सुद्धा आईची आठवण त्यांनी जिवंत ठेवली आहे. आज सुद्धा रात्रीच्या वेळेला जेव्हा भाऊ दारात येऊन उभा राहत असतील, हे सगळं अंगण त्यांच्याकडे बघून हसत असेल, पण कदाचित आजही माझा भाऊ आला, जया आला म्हणून माझ्या जयाकडे मी बघावं, त्याच्या तोंडाकडे बघावं, तोंडावरून हात फिरवावा आणि आनंदाने आनंदाने दोन शब्द बोलावा, असं असं बोलणारी माय कदाचित घरात असेल. कुठून घेणार ह्या गोष्टी तुम्ही? मी सोपं बोलतो. एवढे सगळेजण आज जमलाय ना, आजच्या परिवाराकडून एक चांगली गोष्ट घेऊन चला. अरे जगण्याच्या धावपळीमध्ये पैसा पाणी धन दौलत तुम्हाला पावला पावलाला मिळेल, पण एकदा गेलेली माणसं पुन्हा परत मिळायची नाहीत गड्या. स्वच्छ बोलतोय, एका बापाबद्दल तुम्ही मला बोलण्यासाठी जर उभा केला असेल, आज का कुणाष्टो माझा आरोप आहे समाजावरती. आबा जेवढ्या ताकदीनं आई सांभाळली जाते, कदाचित तेवढ्या ताकदीनं प्रत्येक घरात बाप सांभाळला जात नाही.
आई हुशार आहे. पोरगा 20-25 वर्षाचा झाला, पोराचं लग्न झालं, पोराचं लग्न झालं की एका क्षणात आई पोराच्या बाजूने जाते. आणि मग का कोणास पण घरात असून सुद्धा बाप सगळ्यांचा वैरी होतो. आज कीर्तनात बरेच असे बाप बसले असतील ज्याचा पोरगा त्याच्याबरोबर बोलत नाही. आणि मग किती वर्ष श्राद्धाची कीर्तन केली, काय होईल याच्यातून? स्वामीजी माफ करा मला, माणसंच बदलणार नसतील तर वर्ष श्राद्धाची कीर्तन फक्त कीर्तनकार श्रीमंत होण्यासाठी करावी लागतात. काय याच्यातून समाजाचा फायदा व्हायचा आहे? समाज जर त्याच भावनेनं चालणार असेल, माझं स्वच्छ मत आहे, माझं साधं मत आहे गड्या, काही करू नका. बाप समजून घेत असताना, बापाची भावना समजून घेत असताना पहिली गोष्ट करा, दिवसातून एकदा कधीतरी बापाला जेवला का म्हणून विचारा. असा व्यस्त कोणी असा, तुम्ही किती मोठ्या पदावर असता, दिवसातून एकदा बापाला जेवला का विचारा, आठवड्यात एकदा दवाखान्यात जायचंय का विचारा. येत नसते म्हातारा, मला माहिती आहे, ते नाही म्हणतो अरे आता आता हातपाय दुखायचे, आता कसला आला दवाखाना असं म्हणून ते येणार नाही. दिवसातून एकदा जेवला का विचारा, आठवड्यातून एकदा दवाखान्यात जायचंय का विचारा, आणि महिन्यातून एकदा 100 रुपयाची नोट काढून उगीच बापाच्या हातावर द्या. मागितल्यावर दिली जाते त्याला भीक म्हणतात. न मागता द्या, तरी काय व्हायचं नाही. पण 100 रुपयाची नोट घेऊन बोराटवाडीच्या चौकात उभा राहिला, बाप छाती ठोकून सांगेल, बाप छाती ठोकून सांगेल, माझा पोरगा मला न मागता पैसे देतो म्हणून. गोळ्या औषधाने आयुष्य वाढतं का नाही मला माहित नाही, पण आई बापाची सेवा केल्यावर आई बापाचं आयुष्य वाढतं हे मात्र मला माहिती आहे. चला सगळेजण आज एक चांगला विचार घेऊन जाऊया. आई वडिलाच्या सेवेचं व्रत आपल्या मनात ठेवूया. कदाचित हेच व्रत मनात घेतलं आणि तुकोबांनी जगाच्या बापाला प्रचिती दिली, माझे बाप झाले फुकाट हे केलं नाही, माझ्या बाप झाले याच्यासाठी उपवास पाऱ्याने राखला दारवंटा, केला भोगवटा आम्हाला की देवा एवढं वैभव मिळवून दिलं. पण लक्षात घ्या म्हणून सांगितलं, पोरांनो आयुष्यभर किती मोठे व्हा पण त्या जगाच्या माय बापाला विसरू नका. त्याचं नाव दारवंटा केला भोगवटा आम्हाला की वंश परंपरा दासमी अंकित तुका मोकली लाजपणा. धावत्या वेगामध्ये स्पष्टीकरणासहित उच्चारासहित अभंगाच्या दोन चरणाचा अर्थ सांगून झाला. मला दिलेली वेळ तंतोतंत संपले बरोबर. मला कीर्तनाची वेळ दिली ती 10:30 ते 12:30 एवढ्या वेळेत आपल्याला कीर्तन करायचं असं मला सांगितलं होतं. अतिशय मनापासून समस्त गोरे परिवाराचा आभार मानतो. खरं तर भाऊ पुन्हा एकदा आभार एवढ्या गोष्टीचं मानतो. आज ह्या व्यासपीठावरती तुम्ही ठरवलं असतं तर महाराष्ट्रातला कोणताही कीर्तनकार तुम्ही उभा करू शकत होता, पण हे भाग्य तुम्ही माझ्यासारख्या पामराला दिलं. मज पामरा हे काय थोडं पायीची वाहन पायीवरी याने यानं तुमचे आदेशी मनापासून तुमच्या चरणावरती नम्रतापूर्वक नतमस्तक होतो तथा तुमच्या सबंध परिवाराला.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.